नमस्कार भावांनो, शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. तर आज शनिवार, पोर गेली शाळेला लवकर हो. मग कोकऱ्याला दूध पाजायचं आपल्याकडे आल्या. चला मग दूध पाजून घेऊ. आमच्या बायकोच काय चाललंय बघू. बाई स्वयंपाक चालू आहे, दिसत नाही जरा.
स्वयंपाक चालू आहे.
हां,
स्वयंपाक चालू आहे.
झाला नाही?
नाही अजून निम्मा राहिलाय, करायचं आहे.
किती वाजले, कधी करते?
आता काय करायचं, थंडीत उठणं होत नाही, पटापटा करायला होत नाही.
बरं जाऊ दे, चला आपण दूध पाजून घेऊ कोकऱ्यांची. दिशील होता
हम्म.
दे मग. मेंढीनं खाल्लं नाही बघ, दाखव.
शिला काय वाटतं माहिती आहे का, जी काय आणते ती मलाच आणते ती, आणि हे असं खायला खाई तुडवायचं असं.
ते होय सरकी त्यांना सवय नाही खाई.
हम्म. कशी बसले
हे दांड कधी घे काय का बकरा जरा मस्ती करते.
अहो त्या बारक्याला तुडवते नी.
नाही तू बोळा जाते.
घ्या घे बाहेरचं, बाहेरचं घ्या की, त्या पांढऱ्याला घ्या की बाहेर.
यो
हम्म.
पाच बरोबर.
खाली सांडते, नीट धरा नीट.
पाच दस मी पोर पाचते.
पोरांचं काम आहे ना हे. पोर एका दिवशी नसले का मग ते
पी नाही का पी
बारकं पोरगं असं ते अटकलीन पाचतं ना. आऊत खाली धरा त्याला, जरा भूक मोठं पडलंय जरा बारीक असं थोडं पूर्ण आत नाही घालायचं त्याला. हां तसंच थोडं खाली दाबतच, खाली दाबतच हे करायचं ना.
चावतेच बटन.
ते जुनं बुचान बसवलं आहे त्याला, त्यामुळे ते तसं होतं. आज एक नवीन आणायला लागते बुचान,
पी नाही यार,
कारण सौरभ रडतोय लय, त्यानं लय आपदा करते ते माझे म्हणून.
बसून लय होल मोठं पडले.
जुनं आहे, नवीन खाऊन टाकलं मांजरानं.
पे नाही रे.
पाजा तसंच हळूहळू हळू पाजायला लागते.
बकरा बी मग पे लागलो बघ आता.
हम्म. कारण तुम्ही एकदम बक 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 घातलं ना, त्यामुळं थोडं थोडं थोडं.
मला ते लक्ष पे लागलो
हं.
तरी म्हणजे रोज पिते ना, आज का पे ना
त्याला ती अशी खाल्ल्या साईडला अशी बाटली धरून पाज लागते.
पे रे.
हम्म. कशा येत्या मेंढ्या बघा, खाऊन निवांत बसल्या त्या उन्हाच्या तिरपीला.
थोडं राहिले.
दही बाटली भरून देते दुसरी.
हां,
ते काळा बघा कसं करायला लागलं तुम्हाला.
त्याला एक बाटली पिते.
हम्म. त्याला राग आला असता का, त्याला अगोदर पाजायला लागते.
पाच त्याला
तुम्ही म्हणून शांत बसलाय, नाही तर सौरभ असता ना.
पेलं बुचून अगं आधी नवीन आणलो ती कट केलं पोरानं.
मांजरानं खाल्लं हो, त्यांची काय चूक नाही. बघू बाटली.
राहिले. बस सांडता येईल. हो काय सरकी टाकली. हे कसं करतोय बघ. हल
आधी घ्या.
मला माराय बघतोय हो. पकडू ए चल.
काळ्याला धरा, त्याची धडपड बंद करा आता.
हा हे कसं होईल?
हम्म.
हा
त्याला पहिल्यांदा लागतं अगोदर, माहिती आहे.
हे सवय लागली रोजची हो.
रोजची सवय आहे त्यांना. ह्याला कसंही पाजा चालतंय.
आतली पाजा लागते ती,
मग
कारण आतली तीन येतात ना.
हां,
बघ खूप मोठलं बघ मी
एक खोका आणायला लागतंय ना.
म्हैस का आज वाढ लागली ते पट्ट्यातून दिसते पेर बघ.
काय सात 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 सर वड.
मी आधी गुरच बांधून घेऊ का मग?
घे, मला जरा मोटर चालू करायला जायचं आहे. दिसत नाही रे पण बघ, मी दिसतो ना.
हम्म.
वर उचलून तरी
हे अडक.
फेर बघ, बघू दुसरी बॅटरी. चल. तर काल होतं बागला पाणी, तर आज पाणी लावले बघा घासाला. एवढी मोठं पाणी मारते आपले घासाला पाणी. आणि मग घास भिजला, हे थोडं राहिलाय, इथून खाली राहिलाय बघा. असा इकडं घास भिजला आहे, हे असा घास राहिलाय. तासात दीड दोन तासात भिजतो हे पण घास. हे बघा, इत्रेल मारलं होतं गेल्या दोन दिवसाखाली, पानगळ व्हायला लागले बघा. अशी पानगळ होते, अजून नाही एवढी पूर्ण, पण होईल पानगळ. तिथल्या झाडाला मारलं होतं इथे, दुसरीकडे झाड आहे तिथं पण मारलं आहे बरं का. तिथं काय गेलो नाही अजून, पानगळ होते का काय तर अजून काय लय होय नाही, होईल पानगळ. तर आपण आता चालू आहे दुसऱ्या झाडात, तिथं बघूया पानगळ झाले का काय, कसं आहे. तर आलो आहे बघा आपल्या इथे दुसऱ्या मळ्यात, मोटर चालू केली आहे. पानगळ होते होते व्हायला लागले पानगळ इथं पण, तिथंच पानगळ नाही अजून, होय नाही, पाला गळ नाही हो. होते पानगळ. काय पानगळ होऊन काय उपयोग नाही. हे बघा, थंडी जास्त आहे, थंडीमुळं काय फुटत नसते बाग लवकर आणि कळी निघणं मुश्किल आहे. थंडी जास्त आहे, थंडीमुळं काय अवघड आहे सगळं. तरी पण केलं आपण धाडस. व्हायला लागले पानगळ थोडी थोडी अशी.